घाबरले नाही, कानामध्ये गॉड.
हा, झोप लागली होती. आता आपण आहोत बांद्रा स्टेशनला.
हा, मूवी बघायला, तो पण छावा.
कुठे चाललो आपण? छावा. आणि सगळ्यांनीच बघायला पाहिजे, पण विशेष आपल्या मराठी लोकांनी तर हा मूवी बघायलाच पाहिजे.
हा.
मराठ्यांचा इतिहास आहे आणि आपण मराठी लोकांनी नाही बघितला तर मग कठीण आहे. बघायला पाहिजे. ज्यांना जिकडे तिकडे शक्य होईल त्यांनी तिकडे तिकडे जाऊन हा <coughs> मूवी बघा. जी सेवन म्हणून पहिल्यांदा आम्ही चाललो, थिएटर आहे बांद्राला. नाहीतर आम्ही नालासोपारा कॅपिटलला बघतोय. आणि एक एक तिसरी व्यक्ती आहे, सरप्राईज आहे, तुम्हाला नंतर सांगतो कोण आहे.
चला मग.
चला तर जाऊया. बाय वॉकेबल ना?
येस.
बाय वॉकेबल जवळ आहे, पाच पाच एक दहा मिनिटं लागतील चालत.
चला.
आपल्याकडे वेळ भरपूर आहे, पावणे सहाचा शो आहे, त्याच्यामुळे आपण आता जाणार आहोत चालत. इकडे इकडे गुगल मॅप लावले मी, नऊशे मीटर दाखवते इथून, म्हणजे एक एक दहा पंधरा मिनिटं लागतील चालत.
किती किलोमीटर आहे?
वेळ असल्यामुळे चालत जाऊया. तर आपण रिक्षाने एक दीड एक एक किलोमीटर आहे, एक किलोमीटरपेक्षा कमी आहे. वेळ आहे आताशी जा चालेल चार पन्नास. वेळ असल्यामुळे आपण जाऊया चालत. तोपर्यंत तुम्ही बांद्रा स्टेशनचा नजारा एन्जॉय करा.
चला मग.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत बांद्रा पश्चिमला, जो जी सेवन मल्टिप्लेक्स आहे. आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचा जो चित्रपट आहे छावा, तो बघण्यासाठी आम्ही पोहोचलेलो आहोत. आणि वॉकेबल आहे अगदी. तुम्ही बांद्रा पश्चिमला आलात तर अगदी एक आठ दहा मिनटं चालत येऊ शकता, अगदी वॉकेबल आहे. आणि हे आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकता. दोन आहेत मला वाटतं, एक जी सेवन आहे आणि एक जेमिनी, असं काहीतरी दोन तीन फरक आहेत. तर तिकीट बुक केलं तर जर त्याची जरा काळजी घ्या. तर आपली आता छावा चित्रपटाची जी एंट्री आहे ती सुरुवात झालेली आहे. <clears throat> आणि तो तिसरा जो पर्सन आहे, एक सरप्राईज आहे, आम्ही त्याची वाट बघतोय. त्यांची एंट्री झाली की तुम्हाला दाखवतो कोण आहेत ते.
<laughs>
तर त्यासाठी थोडंसं वेट करा, आम्ही पण त्यांची वाट बघतोय, थोडंसं वेट करा. आणि हा पूर्ण छावा छावा चित्रपट बघण्यासाठी आपल्या मराठी प्रेक्षकांची झाली आहे गर्दी आणि चांगलं वाटतं, खरंच खूप चांगलं वाटतंय. लोकांनी या पिक्चर बघा. ती बघा ही लाईन तिथपर्यंत गेली, तिथपर्यंत गेली.
एकदा हो, तिकीट तिकीट तिकीट.
लागला.
तिसरा सरप्राईज पर्सन आहे.
अरे बापरे!
ज्या तिसऱ्या सरप्राईज पर्सनची आपण वाट बघतोय आपल्या या आमच्या मॅडम आहेत, कारंडे मॅडम.
अच्छा, ते आम्ही आहोत का? तुमच्या दोघांमुळे मला आज हा पिक्चर बघायला मिळतोय, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
तर आपण नंतर प्रतिक्रिया घेऊया मॅडमची.
खरं तर आईचंच आभार मानले पाहिजे की ती बिचारी कॅन्सल झाली म्हणून मला
हा, ऍक्च्युली म्हणजे होतं तिकीट होतं तिकीट आईच्या नावाचं, पण आई दुसरी आई आलेली.
गर्दी. दुसरी आई आली.
धन्यवाद.
तर आता आपण एंट्री करूया.
बचाने किसी महापुरुष का जन्म।
आता आवाज तुम्हाला भेटणारच.
साक्षात माता भवानी और भगवान शिव का अंश मां जिजाऊ की कोख से शाहजी राजे भोसले परिवार में जन्म लेना था। इस धरती को औरंग के जुल्मों से बचाने जिन्होंने हिंदवी स्वराज की जोत लगाकर मराठा साम्राज्य की स्थापना की।
तर मित्रांनो, साडेआठ वाजता चित्रपट संपलेला आहे आपला छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित जो छावा चित्रपट आहे. साडेआठ ला मूवी संपला आणि आत्ता जवळजवळ साडेदहा वाजलेले आहेत. तर दोन तासानंतर मी कॅमेरासमोर येऊन बोलतोय, कारण बोलण्यासाठी अक्षरशः शब्द नव्हते. म्हणजे जो शेवटचा सीन होता पिक्चरचा बघताना अक्षरशः थिएटरमधले पब्लिक पिन ड्रॉप सायलेन्स होत, एवढी शांतता होती, भयान शांतता होती. आणि बऱ्याच जणांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते, माझ्याही, उर्मिलाच्याही आणि सोबत आमच्या ज्या मॅडम आलेल्या होत्या त्यांच्याही. तर <coughs> त्याच्यामुळे हा शेवटचा बाईट घ्यायला खूप उशीर लागला, पण जबरदस्तीने बाईट देतो, कारण मग तुम्ही म्हणाल की काही प्रतिक्रिया दिली नाही आहे चित्रपट. एकच सांगेन की नक्कीच बघा चित्रपट, चित्रपटगृहामध्ये जा, नक्की बघा आणि थोडीशी हिंमत ठेवा. जे सत्य आहे ते चित्रपटामध्ये सांगितलेलं आहे. जे दिग्दर्शक आहेत उतेकर सर यांनी फार छान प्रकारे सत्यता मांडलेली आहे.
आणि विकी कौशल असं म्हणतात की अमराठी कलाकार आहे, पण अमराठी असून सुद्धा अं, फार छ- छान असं त्यांनी उत्तम अभिनय केलेला आहे. त्याच्यानंतर आपला मराठी कलाकार आहे संतोष जुवेकर, बरेचसे कलाकार आहेत. सगळ्यांनी आपापलं आपापली भूमिका छान पद्धतीने निभावलेली आहे. एकूणच अ, छान असा मूवी बनवलेला आहे. म्हणजे इतिहास जो आहे, सत्यता आहे ती छान प्रकारे मांडलेली आहे. <clears throat> आता आम्हाला इथून अ, दहा पन्नासची गाडी आहे विरारवरून. मग आता ही गाडी पकडून आम्ही चाललो आहे सफाळ्याला घरी. तर शेवटी एकच सांगेन, नक्की जावा, चित्रपट बघा. अं, तुर्तास थांबतो मी, जास्त काही बोलण्याची इच्छा नाही आहे. अ, भेटूया लवकरच वे- नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत राहा Rc vlogs. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांनो प्लीज व्हिडिओला लाईक करा. लाईक करायला विसरू नका. भेटूया लवकरच, तोपर्यंत पाहत राहा Rc vlogs.